Stop that! Stop that! No entry in Azad Maidan. Jarange तू नहीं आंदोलन कर सकता.
ए, हेकण्या तिरक्या डोळ्याच्या सदावर्ते, सोयकर येतोय तुझ्याकडे कशाला? फक्त हागायला.
मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं शस्त्र उपसलं आणि चलो मुंबईची हाक दिली. त्यांच्या या हाकेला प्रतिसाद देत लाखो मराठा बांधव मुंबईच्या आझाद मैदानावर दाखल झाले. 27 ऑगस्टला अंतरवाली सराटी येथून निघालेला मोर्चा जुन्नर, पुणे आदी मार्ग करत मुंबईत दाखल झाला. जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून सतत विरोध करणारे एकमेव व्यक्ती म्हणजे गुणरत्न सदावर्ते. त्यांनी ठामपणे जरांगे पाटील मुंबईत येऊच शकत नाहीत असं सांगितलं होतं.
जर करायला लागलो ना, अरे माझ्या नादी लागू नको रे. तुला सांगू लागलो तुझ्याच भाषेमध्ये, गुराख्याच्या भाषेमध्ये. अहो हे लबाड आहे. पर्यंत परवानगी मिळाल्याचं दृष्टिक्षेपात आलेलं नाही, कुठे ऐकव्यात नाही, माध्यमांमध्ये नाही. त्याच्यामुळं कुणी जर असा समजत असेल मी भागवून घेतो, मी दाखवून देतो, ए कायद्यापेक्षा कोणी मोठं नाही रे, लक्षात ठेवायचं.
मात्र त्यांच्या विरोधाला न जुमानता जरांगे पाटील आणि मराठा कार्यकर्ते ठामपणे आझाद मैदानावर दाखल झालेत आणि आंदोलनाला सुरुवात देखील झाली आहे. या आंदोलनाला प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. दरम्यान आता मराठा बांधव सदावर्ते यांना चिमटे काढतायत.
ए, हेकण्या तिरक्या डोळ्याच्या सदावर्ते, बघ कशी भाजी आम्ही सांबर उगा तर्री पास बनवलंय. असं दाबून खाणार आणि हागायला कुठे येणार? कुठे जायचं हागायला? सदावर्ते सोयकर येतोय तुझ्याकडे कशाला? फक्त हागायला. एक मराठा, एक मराठा.
डंके की चोट पे असं म्हणत मराठा समाजानं आपली ताकद सदावर्तेला दाखवून दिली आहे. त्यामुळे सदावर्ते यांना मराठा समाज आपला राग माझ्यावर काढेल अशी भीती वाटू लागली आहे. याच कारणास्तव सदावर्ते मुंबईतील लोअर परेल येथील आपल्या निवासस्थानी पोलीस सुरक्षा वाढून राहत आहेत. जरांगे पाटील मुंबईत दाखल झाल्यापासून सदावर्ते यांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. त्यांच्या घराजवळ मोठ्या प्रमाणात पोलीस तैनात केले गेलेत. सदावर्ते यांनी स्वतःला घरातच बंद करून घेतल्याची देखील माहिती मिळते आहे. Bureau report, Maharashtra news 24.